Preposition part 3, MPSCने विचारलेली व सरळ सेवेमध्ये विचारलेली प्रश्न. बघा, MPSCने विचारलेले सगळे, MPSC आणि क्लर्कच्या परीक्षेत विचारलेले सगळे प्रश्न आहे. My friend wrote my name. माझ्या मित्राने माझं नाव लिहिलं. डॅश डॅश इंक. कशामध्ये? इंक मध्ये लिहिलं.
In
काय उत्तर येईल याचं?
In.
In ink. Very good. कारण काय हे काय आहे?
लिक्विड.
लिक्विड आहे. लिक्विड असेल तर आपण उत्तर इन घेतो. जर वस्तू असेल तर विथ घेतो आणि जर समजा व्यक्ती असेल तर बाय घेतो.
By घेतो.
ओके. आता which hand, कोणत्या हाताने, do you right, तू लिहित आहे? तर याचं उत्तर आहे विथ. काय उत्तर आहे? विथ. तू कोणत्या हाताने लिहित आहे? विथ म्हणजे बरोबर. Come with me, चल माझ्या बरोबर, सह असा त्याचा अर्थ होतो. He has done practically nothing. त्याने प्रॅक्टिकली काहीच केलं नाही. फ्रॉम येस्टरडे, कालपासून. आता याच्यामध्ये काही मग
Since.
Replace from, from हा रिप्लेस करायचा आहे, म्हणजे फ्रॉमच्या ठिकाणी आपल्याला काय यूज करता येईल?
Since.
Since. Since yesterday, since Monday, since Tuesday आहे ना, सिन्स 1995 वगैरे असं. गीतांजली ट्रान्सलेटेड, एका भाषेतून इतर भाषांमध्ये ट्रान्सलेट झाली, म्हणजे कोणतं उत्तर येईल त्याचं?
Into.
Into. You shall refrain म्हणजे तुम्ही स्वतःला परावृत्त केलं पाहिजे, टाळलं पाहिजे. डॅश डॅश टेलिंग लाईज, खोटं बोलण्यापासून. पासून साठी कोणता शब्द आहे?
From.
From. From telling lies, from telling lies. Some people like to jump, काही लोकांना उडी मारायला आवडतं. फ्लडेड रिव्हर, पूर आलेल्या नदीमध्ये उडी मारायला आवडतं.
Into the.
म्हणजे बाहेरून आत, मग त्याचं काय उत्तर आलं त्याचं?
Into.
Into. बर.
बरोबर.
त्याच्यानंतर I congratulated him, मी त्याचं अभिनंदन केलं.
On his
On his grand success, त्याच्या खूप भव्य यशाबद्दल. Shivaji Maharaj ruled over a vast empire, खूप मोठ्या साम्राज्यावर त्यांनी राज्य केलं. Over a vast empire. Okay, पाहूया पुढचे. याच्यामध्ये बघा, he is not familiar dash this locality, या परिसराशी तो परिचित नाही. आता फॅमिलियर विथ नावाची फ्रेजच आहे, फॅमिलियर With.
With.
काय उत्तर आहे याचं? Familiar with. हे सगळे MPSC किंवा MPSC क्लर्कने किंवा सरळ सेवेमध्ये विचारलेले प्रश्न आहे. थ्री माईस, तीन उंदरं, रॅन पळाले, इन टू अ होल, एका बिळामध्ये पळाले. इन टू हे काय आहे असं विचारले. प्रेपोजिशन काय आहे? प्रेपोजिशन, बरोबर. I have eaten nothing, मी काहीच खाल्लं नाही. I have eaten nothing dash dash yesterday.
Since.
काय?
Since.
Since yesterday. आणि इथं जर 2 डेज राहिलं असतं तर काय केलं असतं?
From.
For 2 days. काय? फॉर 2 डेज असं केलं असतं. Okay, for 2 days, for 2 month असं केलं असतं. आता domination status was granted. Domination status, त्याला अनुदान देण्यात आलं. कोणाला? To the small territory. Small territories ला. ला साठी कोणता शब्द आहे मग आपल्याकडे? टू शब्द आहे. टू म्हणजे काय? ला. Do not look down खाली पाहू नका. The advice of Soldiers.
Soldier.
सोल्जरच्या याच्याकडे खाली पाहू नका म्हणजे do not look down upon. Look down upon म्हणजे काय? निष्काळजी म्हणजे काळजी न घेणे, सल्ला न ऐकणे असा त्याचा अर्थ होतो. बरं, the sky is dash dash our head.
Upon.
Upon.
काय?
Upon.
खूप जास्ती वर.
खूप जास्त.
नाही, खूप जास्त वरती असेल तर अबव आहे. काय आहे?
खूप जास्त मग त्याचं ओव्हर आहे.
अबव. मग इथं अबव उत्तर नाही, म्हणजे काय येईल याचं उत्तर?
ओव्हर.
ओव्हर म्हणजे थोड्या अंतरावर. Over our head. The sky is over our head आहे का नाही? स्काय जर उंच डोंगरावर गेला ना, आपल्याला असं वाटतं आकाश खाली टेक आलेले, मग त्या तिथं आपल्याला ओव्हर म्हणता येईल. लय उंच असेल, खूप उंच असेल तर मग काय म्हणायचं? अबव म्हणायचं. आणि ऑन केव्हा? जर टच असेल तर ऑन, अंतर असेल तर ओव्हर, खालून वरती जायचं असेल तर अप, खालून वरती जायचं असेल तर अप, खूप वरती असेल तर अबव.
तर ऑन.
त्याच्यानंतर वरून उडी मारून कशावर तरी बसायचंय, अपॉन. काय आलं? अपॉन आलं. Okay. Neglect dash dash duty will not be tolerated. म्हणजे ड्युटीचा निष्काळजीपणा सहन केला जाणार नाही. चा
ऍट.
ऍट कस काय? Of duty, neglect of duty, ड्युटीचा कर्तव्याचा काळजीपणा सहन केला जाणार नाही. Translate this passage. हा पॅसेज, हा उतारा ट्रान्सलेट करा from English To Hindi, English मधून हिंदीमध्ये.
To Hindi.
फ्रॉम आला का टू असतोच, लक्षात ठेवा. नाहीतर translate this passage direct Hindi आलं असतं तर काय केलं असतं? इंटू हिंदी केलं असतं. काय? इंटू your mother tongue असं केलं असतं. पण इथं English to, from English to Hindi असेल. आणि he began to teach, त्याने शिकवायला सुरुवात केली. नाही, त्याने शिकवायला सुरुवात केली कधी? 1999 मध्ये शिकवायला सुरुवात केली. तर मग इथं काय उत्तर येईल? इन उत्तर येईल. काय उत्तर येईल? इन. सिन्स केव्हा येईल माहितीये का? He has been teaching, he has taught. जर पूर्ण वर्तमान काळ असेल, चालू पूर्ण वर्तमान काळ असेल, मग त्यावेळेस हॅज बीन असेल किंवा हॅज बिगन असेल, हॅज बीन बिगन असेल, हॅज बीन काय असेल, बिगिनिंग असेल. म्हणजे ज्या वेळेस तो इथं have, has, had असेल तरच इथं सिन्स किंवा फॉर असतो, लक्षात ठेवा. अदरवाईज इथं काय आला मग? 1990 मध्ये त्याने शिकवायला सुरुवात केली. मध्ये साठी कोणता शब्द आला मग?
इन.
इन शब्द आला. ओके, 8 9 17 झाले. पाहू पुढचे. आता बघा, हे पुढचा प्रश्न. He sent letter, त्याने पत्र पाठवलं. डॅश माय ऍड्रेस, माझ्या पत्त्यावर पाठवलं. मग वर साठी कोणता शब्द येईल याच्यामध्ये?
ऑन.
ऑन. काय उत्तर आलं याच्यामध्ये? On. On my address. She broke the glass, तिने ग्लास तोडला. डॅश 100 पीसेस, 100 तुकड्यांमध्ये. म्हणजे काय? एकाचं रूपांतर दुसऱ्या झालं, म्हणजे काय उत्तर आलं याचं?
इंटू.
इंटू. काय उत्तर आलं?
इंटू.
इंटू. कळलं का इंटू? हा. The children ran dash dash the road.
रस्त्याच्या पलीकडे.
Across.
पलीकडे साठी कोणतं चिन्ह आहे?
Across. Across.
Across. Across आपण पाहिलं, अक्रॉस म्हणजे रस्त्याच्या पलीकडे, इकडून तिकडे जाणं. बियॉन्ड म्हणजे ऑलरेडी पलीकडे असतं. They shall finish the construction. त्यांनी कन्स्ट्रक्शन म्हणजे बांधकाम पूर्ण करतील. डॅश अ वीक, एका आठवड्यात ते पूर्ण करतील.
In. In.
In a week, एका आठवड्याच्या आत म्हणजे काय आलं?
In.
In आलं. He died dash cholera.
Of.
ते कॉलराने वारले. कशाने?
Off.
Of. म्हणजे आजाराने वारले तर काय घ्यायचं?
Off.
Of घ्यायचं. आणि भुकेने वारलं तर From घ्यायचं.
Off. Double F.
काय घ्यायचं?
From.
From घ्यायचं. The union leader requested to call. Union लीडरने विनंती केली टू कॉल. काय? To call dash strike.
All off.
Call off. Call off.
Off.
Call off म्हणजे काय? ते याचं आणि त्याचं काय करायचं? कंपनीचं आणि याचं दूर दूर हे करायचं. ऑफ म्हणजे काय? फारकत घेणे, म्हणजे दूर सरकणे त्याच्यापासून. ओके. स्ट्राईक म्हणजे काय? बंद. बंद पाळला म्हणजे त्या कंपनीचा आणि त्याचं काय होईल? दुरावा तयार होईल. They began their journey. त्यांनी त्यांचा प्रवास सुरू केला. डॅश सनसेट. सनसेटला म्हणजे सूर्यास्ताच्या वेळीस.
At.
सूर्यास्ताला, ला साठी कोणता शब्द आहे?
At. At.
At. He is proud dash his power. त्याला त्याच्या शक्तीचा of.
Off.
Proud of. Proud of म्हणजे काय? गर्व असणे, अभिमान असणे. Professor ordered the students to stand up.
Stand up.
काय? टू स्टँड अप. विद्यार्थ्यांना उभं राहायची हे केलं, ऑर्डर केली. His face is not familiar.
With me.
त्याचा चेहरा माझ्यासाठी परिचित नाही, मला परिचित नाही. टू मी. काय उत्तर येईल त्याचं?
To me.
To me.
To me.
Familiar with म्हणजे काय? परिचित असणं. इथं उत्तर आहे त्याचं टू मी. हे सगळे MPSC ला विचारलेले प्रश्न आहेत. पाहू पुढचे प्रश्न. पुढचे पाहू. The youngest that the three sisters is certainly the wisest. या तिन्ही बहिणी निश्चितच खूप हुशार आहेत, खूप शहाणे आहेत. मग याच्यामध्ये बिटवीन तर नाही येणार, मग याच्यामध्ये काय उत्तर येईल याचं?
Among.
Among उत्तर येईल. काय उत्तर येईल?
Among.
Among उत्तर येईल. ओके. तर पुढचं आहे, here is the train that we have been waiting. आता have bin असेल तर सिन्स किंवा फॉर येतं, म्हणजे याच्यामध्ये काय उत्तर येईल याचं?
For.
For उत्तर येईल. हे सगळे MPSC ने विचारलेले प्रश्न आहे ना, MPSC ने विचारलेले प्रश्न, मी MPSC असं लिहिलं नाही. These three men quarrelled. हे तीन लोक भांडण करत होते. कशामध्ये? त्यांच्या त्यांच्यामध्ये. मग बिटवीन का अमंग येईल?
Among.
Among. काय उत्तर आलं याचं?
Among.
Among themselves. अनेकांमध्ये असेल तर अमंग, दोन जणांमध्ये असेल तर between. The bank functions dash 10 AM dash 10 5 PM. 10 AM पासून तर 5 PM पर्यंत म्हणजे काय? From 10 AM To 5 AM, म्हणजे 10 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत, म्हणजे ऑप्शन आहे फ्रॉम आणि to. He has been in hospital, तो हॉस्पिटलमध्ये आहे. डॅश डॅश लास्ट वीक, शेवटच्या म्हणजे लास्ट वीक पासून तो आठवड्यात आहे, म्हणजे लास्ट वीक म्हणजे काही इथं काही सिन्स Last week.
Since.
जर कालावधी दिला राहिला असता 10 डेज, मग फॉर 10 डेज घेतलं असतं.
For.
Okay, हे सिन्स आणि आपण फॉर आपण प्रेपोजिशन मध्ये पाहिले. Jawaharlal Nehru was born dash dash Allahabad dash dash Uttar Pradesh. मग पहिला गट लहान घटक असेल तर ऍट घ्यायचा, मोठा घटक असेल तर काय सांगितला? In.
In.
At Allahabad in Uttar Pradesh, at Allahabad in Uttar Pradesh. Raveena is good dash dash in maths but weak dash dash in English. Raveena is good काय? ऍट मॅथ्स इन इंग्लिश, म्हणजे पहिल्यांदा ऍट घ्यायचा, नंतर काय घ्यायचा?
In.
In घ्यायचा. He always seeks, तो नेहमी शोधात राहतो, संपत्तीच्या शोधात राहतो, म्हणजे काय? संपत्तीच्या शोधात, फॉर वेल्थ, संपत्तीसाठी शोधात असतो. He is being accused, त्याच्यावर आरोप केला गेला, काय? ऑफ that, त्याच्याविषयी आरोप केला गेला, of that. I found him leaning the wall, against, against leaning the wall. Okay, against म्हणजे काय? च्या विरुद्ध. तर असे पाहिले तर आपण शेवटचे 2-3 पाहू आणि थांबू. बघा, quinine should be used as, quinine नावाचं औषध हे वापरलं जातं रिमिडी, रिमिडी म्हणजे सुटका करण्यासाठी, डॅश मलेरिया, मलेरियापासून मुक्त होण्यासाठी, फॉर मलेरिया, मलेरियापासून सुटका मिळण्यासाठी, फॉर मलेरिया हे उत्तर. The robbers broke, robbers म्हणजे काय? दरोडेखोर, दरोडेखोरांनी तोडून टाकलं, ही शॉप, त्याचं दुकान तोडून टाकलं, कशामध्ये? इंटू, काय उत्तर येईल त्याचं?
In. Into.
Into उत्तर येईल, broke into. The father was angry with his son, वडील त्यांच्या मुलांवर रागावलेले आहेत. Okay, I study at home every day, मी दररोज घरी अभ्यास करतो. Before going to school, after going to school नाही ना, जस्ट गोइंग टू फॉर नाही, मग काय येईल याचं?
For. Night.
Before going to school, शाळेत जाण्याच्या पूर्वी मी अभ्यास करतो.
Before.
I shall take revenge, मी सूड उगेल, डॅश मी तुझ्यावर सूड उगेल, म्हणजे काय? ऑन, तुझ्यावर म्हणजे काय? ऑन you, on you म्हणजे तुझ्यावर. Time is related with day and night, म्हणजे वेळ हा दिवस आणि रात्रीशी संबंधित असतो, विथ उत्तर येईल. The book is on the table, पुस्तक हे टेबलावर आहे, ऑन उत्तर येईल याचं. I have been living, have been आलं का मग काय उत्तर येतं? सिन्स नाही तर फॉर येतं, पण 1972 आहे म्हणजे इथं काय आलं?
Since for.
सिन्स आलं.
Since.
आणि जर समजा 2 days, 3 hours, 2 months असं राहिलं असतं तर मग आपण काय घेतलं असतं?
For.
For घेतलं. अच्छा, 45 प्रश्न आपण सोडवलेले आहेत. आता तुम्हाला मी 5 प्रश्न सोडवण्यासाठी देतो. या 5 प्रश्नांची उत्तरं तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून टाकायची आहेत. दोन्ही व्हिडिओ एकदा व्यवस्थित पाहायचे आहेत, व्यवस्थित लिहून घ्या असेच प्रश्न परीक्षेमध्ये येतील. हे सर्व प्रश्न MPSC ने किंवा सरळ सेवेने विचारलेले प्रश्न आहेत. हे निवडून निवडून काढलेले प्रश्न आहेत. हे तुम्हाला खूप फायदेशीर प्रश्न असतील, तर निश्चितच तुम्हाला याचा फायदा होईल. शेवटचे 5 प्रश्न पहा आणि आपण थांबूया. तर बघा, हे 5 उदाहरण दिले. There is no difference dash you and me. I saw a bridge dash the river. I have not slept dash yesterday. This is a custom which exist dash tribes. Has your father arrived dash home yet? तर असे 5 उदाहरण तुम्हाला दिलेले आहेत. या 5 उदाहरणं तुम्ही सोडवायचे आहेत. 45 उदाहरणांचा मी तुम्हाला सराव करून दिलेला आहे. म्हणजे सरावासाठी 45 उदाहरण सगळे स्पर्धा परीक्षेतले, ही स्पर्धा परीक्षेतले MPSC मध्ये विचारलेले प्रश्न आहेत. तर ही स्पर्धा परीक्षेचे विचारलेले प्रश्नांचे याचं तुम्ही उत्तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्याची कमेंट करा. आणि निश्चितच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चांगली कमेंट करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. All the best.